आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण हे कालचं जे आरक्षण पडलं आहे त्याच्यावरची ही पत्रकार परिषद आहे. आपल्या संपूर्ण महाड तालुक्यामध्ये जे आरक्षणं अगोदर पडली होती 2022ला ती पूर्णपणे आता बदलली गेलेली आहे. माझ्या माहितीनुसार वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळी आरक्षणं पडली, परंतु माझा जो काही करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये जो बदल होणार असं अपेक्षित होतं, परंतु सुदैवाने तो काही बदल झाला नाही आणि जे आरक्षण होतं ओपन तेच आरक्षण सर्वसाधारण ह्या ठिकाणी पुन्हा एकदा राहिलं. आणि अनेक म्हणजे 4-5 वर्ष 6 वर्ष आम्ही ह्या मतदारसंघात जी काही मेहनत घेतोय, जी मनाला धगधूक धगधूक लागली होती की अरे आरक्षण बदललं तर काय करायचं, मग काय पुढं, तर अशा पद्धतीची काय धाकधूक लागली होती, काल ती आमची संपली. आणि जे मनामध्ये होतं की ह्या आरक्षण जो हा मतदारसंघ जो आरक्षित सर्वसाधारणासाठी आहे तोच राहिला पाहिजे आणि तो आमच्या मनाप्रमाणे कालचं आरक्षण पडलं. आणि कालचं आम्ही आरक्षण पाडण्याची जी काही पद्धत बघितली ती इतकी पारदर्शक होती की त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम घडलं किंवा चुकीचं काय घडलं असं आम्हाला तरी काही जाणवलं नाही आणि असं वाटतसुद्धा नाही आहे. परंतु कालच्या ह्या आरक्षण पडल्यानंतर महाड मतदारसंघामध्ये 5 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर का सर्वात जास्त तुम्हाला एक उत्साही वातावरण कुठल्या मतदारसंघामध्ये दिसत असेल तर ते तुम्हाला करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दिसतंय किंवा दिसू शकेल, हे तुम्हाला येणाऱ्या काही कालावधीमध्ये समजून जाईल. कारण की ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी गेल्या 6 वर्ष प्रयत्न करतोय आणि मी सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून माझ्या पक्षश्रेष्ठींकडे मी माझं नाव दिलेलं आहे. अनेक जो कोण इच्छुक असेल काय असेल तर ते होईलच, परंतु मी इच्छुक म्हणून माझ्या पक्षाकडे मी नाव दिलं आहे आणि ह्या येणाऱ्या काळामध्ये ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातून मी ही जिल्हा परिषद निवडणूक लढणार आहे आणि हे अधिकृत आज मी या ठिकाणी घोषित करतोय. त्यासाठी पक्षाला मी विनंती केली की मला या ठिकाणी उमेदवारी द्यावी आणि त्या वतीने पक्षाकडून तशा पद्धतीचे काही सूचना काम करण्यासाठीच्या सूचना मला आलेल्या होत्या, त्याप्रमाणे मी कामसुद्धा सुरू केलं होतं. आणि आता आरक्षण जाहीर झालं आहे तर येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये परिस्थिती पाहून पक्षाकडून माझी उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. तरी आजच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये जो प्रमुख मुद्दा आहे की आरक्षण आणि निवडणूक आणि असलेलं इथलं वातावरण, त्याबद्दल मला हे सगळं जनतेला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की विनेरेतील झोलाई देवीच्या आशीर्वादाने ह्या मतदारसंघामध्ये आम्ही जेव्हापासून काम करायला सुरुवात केली तेव्हा हा मतदारसंघ अतिशय कठीण आणि निवडणूक जिंकू की न जिंकू अशा पद्धतीचा होता. परंतु गेल्या 3-4 वर्षामध्ये आम्ही हळूहळू मतदारसंघात प्रत्येकाच्या घराघरात वाडीवाडीमध्ये पोहोचलो आणि हा मतदारसंघ आमच्या दृष्टीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दृष्टीने, शिवसेनेच्या वतीने दृष्टीने हा मतदारसंघ माझ्यासाठी आता हा 100% जिंकू अशी खात्री मला ह्या मतदारसंघामध्ये वाटते.
पुढे उमेदवार कोण असेल, काय असेल ह्याबाबत मला काही चर्चा करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. परंतु जे काही स्टेटस, जे काही गोष्टी घडत आहेत, जे काही आम्ही पाहतोय की एखादा वाघ ह्या मतदारसंघात येणार आणि तो वाघ ह्या ठिकाणी असं काही करणार, तसं काही करणार, परंतु काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी आम्ही ते खरोखर वाघ आला होता, त्या वाघाला आम्ही फटाके वाजवून पळवून लावलेला आहे. तर ह्या मतदारसंघात माझा जन्म विन्हेरे ग्रामपंचायतच्या हद्दीत झालेला आहे. माझ्याकडे जन्म दाखला आहे की मी विन्हेरे ग्रामपंचायतचा जन्म दाखला माझ्याकडे आहे. तर तिराईत कोणतरी उमेदवार या ठिकाणी येईल आणि तो या ठिकाणी उभा राहून जर का काही गोष्टी करेल तर ह्या मतदारसंघातली जनता त्याला स्वीकारणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये आहे. जरी तो कुठल्याही पक्षाचा असला, तो कुठल्याही मंत्र्याचा मुलगा असला किंवा आधी कुठलाही व्यक्ती असला तर ह्या ठिकाणी कुठलाही फरक पडणार नाही. ह्या मतदारसंघामध्ये 100% उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी उमेदवारी लढवली आणि जिंकणार अशा पद्धतीचं मी तुम्हाला या ठिकाणी माझ्या वतीने तुम्हाला या ठिकाणी आज सांगतोय.